वंदे मातरम, जय गौ माता. जगद्गुरू शंकराचार्यजी श्री अविमुक्तेश्वरानंदजी हे महाराष्ट्रामध्ये येत आहेत 16/10/2024. या एक दिवस आपल्याला महाराष्ट्रामध्ये त्यांनी दिलेला आहे. तर त्या दिवसासाठी ज्या ज्या लोकांना गाय वाचावी असं वाटत असेल त्यांनी संकल्प करावा, जेणेकरून त्यांचं आशीर्वाद पत्र पण तुम्हाला इमिजिएट तुमच्या मोबाईलवर येत आहे. फोनच्या माध्यमातून तुम्हाला त्यांचा संकल्प करायचा आहे. गाय वाचली पाहिजे, कुठल्याही पद्धतीनं गाय वाचली पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला आपला देश स्वतंत्र होऊन 75 वर्ष झालेत, परंतु कोणीही गाईचा मुद्दा हा घेतलेला नाही आणि गाय वाचली पाहिजे. तर गाईला शंकराचार्यजीने आता हा जो मुद्दा घेतलेला आहे, गाय वाचली पाहिजे तरच शेतकरी वाचेल, तरच आमचा देश वाचेल, आम्ही वाचू, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि सगळे जीवजंतू ब्रह्मांडामधले आहेत त्यांना पण गोमातेच्या माध्यमातून फायदा होणार आहे. तर गाय तर वाचवण्यासाठी त्यांनी मोठा एक आयोजन केलेलं आहे. गो संसद म्हणजे पार्लमेंट उभा केलेला आहे. त्या पार्लमेंटमध्ये मलाही बोलवलं होतं, मी पण त्या पार्लमेंटमध्ये गेलो आणि त्यामध्ये सांसद ह्या पदाची शपथ पण मला दिली पण, आणि त्याच्यावर मी मंत्रिमंडळावर पण काम मला घेतलं त्यांनी, तर त्यावर ते कार्य चालू आहे. आणि महाराष्ट्राचं राज्य प्रभारी म्हणून माझी त्यांनी नियुक्ती पण केली आहे. पण महाराष्ट्रामध्ये ते येतात म्हणून आता माझ्यावर मोठी जिम्मेदारी आहे. तर त्यासाठी मी संपूर्ण महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यांना मी विनंती करतो आहे की गाय वाचण्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याकडे मी पोचत आहे. प्रत्येकाला मी पर्सनली फोन करायला आता वेळ मिळणार नाही, तर तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अप्रोच होऊ शकता. ज्यांना ज्यांना शक्य होईल ते मी करेन, पण व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फोनच्या माध्यमातून आपल्याला 36च्या 36 जिल्ह्यामधून आपल्याला गो सांसद 48च्या 48 गो सांसद त्यांना नेमायचे आहेत. आणि 288 विधायक आहेत म्हणजे आमदार आहेत. तर हे जे पार्लमेंट उभा केलं आहे, तसं आपल्या महाराष्ट्रामध्ये एक विधायक म्हणजे विधानसभा, एक विधानसभा जी असेल ती विधानसभा पण उभी करायची आहे. तर त्यासाठी जे जे इच्छुक आहेत त्यांना पण ते दायित्व दिलं जाईल. हे कुणाला दायित्व दिलं जाईल? जे गायीवर काम करतात, गोशाळेचं काम करतात, ज्यांना गाईचं काम, गाय जरी नसेल तरी त्यांना इच्छा असेल ते करू शकतात. राजकीय क्षेत्रामधले जरी काही लोक असतील त्यांना जर करायची इच्छा असेल तरी ते येऊ शकतात. परंतु एकच अट राहील की गाईचाच मुद्दा घेतलाच पाहिजे. गाईचा मुद्दा एक नंबरला तुमचा असला पाहिजे, तर तुम्हालाही समर्थन मिळेल. मग शेतकरी असतील, शेतकऱ्यांची मुलं असतील, हे सर्वच्या लोकांना या माध्यमातून, कोणी साधू असतील, संत असतील, कीर्तनकार असतील, त्या माध्यमातून यांच्या तर माध्यमातून हे कार्यक्रम होईल. आणि जेवढे महाराष्ट्रातून वारकरी संप्रदाय आहेत त्यांनी पुढे यावं आणि त्यांनी आपल्या शंकराचार्य आपल्या महाराष्ट्रात येतात, तर आपण त्यांच्याबरोबर राहून आपण त्यांना ते हे कार्य जे आपण महाराष्ट्रातून पुढे नेत आहोत त्याला करायला पाहिजे. मग आपल्या प्रत्येक जिल्ह्यातून प्रत्येक जिल्ह्याला किती सांसद आहेत आणि किती विधायक आहेत, तर त्यांच्यासाठी ज्यांना ज्यांना इच्छुकांना खूप मोठी संधी आहे. युवा युवती जे तरुण पिढी आहे, मुली असतील मुलं असतील, त्यांना खूप मोठी संधी आहे. ह्या ज्या अंग्रेजी सिस्टममध्ये आपण काम करतो आहे आता सध्या, ही अंग्रेजी सिस्टम आहे. ह्या अंग्रेजी सिस्टमबद्दल मी बरंचसं काही तुम्हाला सांगू शकतो, परंतु माझा व्हिडिओ डिलीट होऊन जाईल. त्यासाठी आपण आपला नंतर कधी आपण भेटल्यावर सांगू किंवा या मिटिंगला या. ह्या मिटिंग हे सेपरेट पार्लमेंट करण्याचं आणि विधानसभा नेमण्याचं कारण काय आहे हे तुम्हाला मिटिंगला आल्यानंतर सगळं चित्र स्पष्टीकरण होऊन जाईल. हे खूप मोठी संधी तुम्हाला मिळणार आहे. आणि प्रत्येक गावातून गोरक्षा समित्या स्थापन होतात, गावातच तुम्हाला रोजगार मिळेल, तालुक्याचा असेल, जिल्ह्याचा असेल आणि राज्याचा पण असेल. अशा माध्यमातून बेरोजगारांना पण रोजगार मिळणार आहेत. कशा पद्धतीचा मिळेल त्या मिटिंगमध्ये आलं तर बरं होईल. यासाठी मी आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये दुधाळवाडी गोसेवालय या ठिकाणी मी पत्ता पण देतो आहे, तर त्या ठिकाणी तुम्हाला यायचं आहे 31/8/2024 आणि दुसरा दिवस 1/9/2024. या दोन दिवशी म्हणजे शनिवार रविवार, येणारा शनिवार रविवार आपल्याकडे वेळ कमी आहे, त्यासाठी तातडीची बैठक समजा. या बैठकीला तुम्ही हजर राहा आणि तुम्हाला तुमचा बायोडाटा जो असेल तो घेऊन या. जे असतील त्यांना दायित्व लगेच दिलं जाईल, तुमचा मुलाखत घेतली जाईल आणि तुम्हाला लगेच तुमचं दायित्व दिलं जाईल. आणि तुमचे जे शंकराचार्यजी येतील 16/10/2024ला, त्यावेळेला त्यांच्यासमोर तुम्हाला शपथविधी पण तुमचा होऊन जाईल. तरी खूप मोठी संधी आहे. तर महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यामध्ये सगळ्यांना मी आमंत्रित करतो. जसं जनता सरकार मोर्चाचे सगळ्या मी साथींना, माझ्या बांधवांना मी विनंती करतो या व्हिडिओच्या माध्यमातून, सर्वांनी जसं धाराशिवला तुम्ही आला होतात, 500 लोक आले होते एकत्र, तसे आत्ता पण तुम्ही या. प्रत्येक जिल्ह्यातून आपले आले होते, काही राज्यातून पण आले होते. तसं आपण या मिटिंगला जनता सरकार मोर्चाच्या सर्व बांधवांना मी विनंती करतो, तो तुम्ही पण यायचं आहे आणि तुम्हाला पण दायित्व घ्यायचं आहे. आपला तुमचा हा कर्जाचा मुद्दा आहे, या मुद्द्यावर खूप मोठा आपल्याला डिस्कशन करायचं आहे. आणि शंकराचार्यजींच्याच माध्यमातून, हे विधायकच्या माध्यमातून सांसदच्या माध्यमातून तुम्हाला कर्जाचा जो मुद्दा आहे तो पण त्याच्यातमध्ये आपण मेन्शन केलेला आहे. त्यामधून तुम्हाला कर्जमुक्ती कशी शेतकऱ्यांची होईल हा पण मुद्दा आपण त्यामध्ये डिस्कशनला होईल. आणि तिथून तुम्ही इथून मिटिंग झाली की आपल्या आपल्या जिल्ह्यातून आपल्याला कार्य करायचं आहे, आपल्या तालुक्यात कार्य करायचं आहे. तर आता हे आमंत्रण तुम्हाला मी व्हिडिओच्याद्वारेच देत आहे, कारण प्रत्येकाकडे मी पोचू शकणार नाही, म्हणून ही तातडीची बैठक, ही तातडीचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचला तर तुम्ही लोकांना फॉरवर्ड करा, जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा आणि तुम्ही शनिवारी आणि रविवारी यायचा प्रयत्न करा. ज्यांना शनिवारी यायला मिळेल शनिवारी या, ज्यांना रविवारी यायला मिळेल तर रविवारी या. पण आपल्याला खूप मोठं कार्य करायचं आहे, ही तातडीची बैठक असेल असं गृहीत धरून या. नंबर घ्या माझा 9969313397, 9969313397. व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी जरा शॉर्ट करतो, पण आवर्जून या सर्वांना आमंत्रित असाल. वारकरी असतील, संत असतील, साधू संत असतील, त्यांनाही त्याच्यामधून आपल्याला या मिटिंगला बोलवायचं आहे आणि त्यांच्यावर जे दायित्व द्यायचं आहे, त्यांच्या कीर्तनातून गोमातेचा महिमा जो सांगायचा आहे, आणि त्यांनाही मी महाराष्ट्रातल्या सर्व वारकरी संप्रदायांना, सर्व हबप महाराजांना, सर्वांना मी विनंती करतो की तुम्ही या मिटिंगला अवश्य यावं आणि तुम्ही तुमच्या कार्यातून पुढं हा विषय न्यावा, गोमाताला वाचवावा आणि शंकराचार्यजींच्या ज्यावेळेस येतील त्यावेळेस तुम्ही त्यांच्या समोर उभे असाल तर महाराष्ट्रातले जितके साधू संत आहेत, आपले वारकरी मंडळी असतील, सगळे असतील, त्यांनी या मिटिंगला यावं आणि आपलं दायित्व घ्यावं. आणि 1-1.5 महिना तुमच्या हातामध्ये आहे, तर आपल्याला मोठी मिटिंग असेल त्यांच्यासमोर आणि त्यांच्यासमोर आपल्याला हा विषय तुम्हाला त्याच दिवशी शपथ ग्रहण केलं जाईल. ज्यांना करायचं असेल ते करू शकतात, ज्यांना नुसतं कार्य करायचं असेल ते कार्य करू शकतात. तर जास्त व्हिडिओ लांब होईल, वाढेल, म्हणून मी इथंच थांबतो. धन्यवाद. जय गोमाता.